नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण माडग्याळ यात्रेमध्ये आलेलो आहे. तर पुढील तीन ते चार दिवस आपण माडग्याळ यात्रेमध्ये जे काही टॉपचे वळू आहेत अशांची माहिती व मुलाखत आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि आपण खिल्लार क्षेत्रातील जे टॉपचे वळू मालक आहेत, टॉपचे वळू आहेत अशांच्या मुलाखती आणि खिल्लार प्रदर्शनातील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओमध्ये जो वळू बघताय हा माडग्याळचा गण्या नावाचा वळू आहे. तर या वळूविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मामा, आपलं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. आमचं नाव कल्लाप्पा निलाप्पा माळे, राहणार माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां किती दिवसापासून आहे बैल तुमच्याकडे आता?
ही बैल आपला तीन दो डोळे कायम बैल आहे.
हां हां.
हां,
आता ही तुमच्या घरी तयार झालेला आहे का विकत घेतलेला आहे?
नाही नाही घरीच
घरी जलम घरीच जन्मला आहे तुमच्या?
जन्म बाहेरचं आणलंय वासरू. आम ते आमचं म्हणजे आमच्या शेजारी एक सांक बागायला सावकार म्हणून आहे, त्याचा आजोबा ती बागायला सावकारचा.
बाहेरचं आणलंय? हां हां
मग ह्याचा वडील बबलाजी चनगोंड चिदानंदच्या बैलाचं.
हां
मग ती चनगोंडच्या चिदाच्या बैलाचा ती आपला एक गाई भरून आलो होतो आमच्या गावातले, ती इथं जन्मलो होतो माडग्याळात.
हां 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 हां
मग माडग्याळातनं वासरू गेलं लांब, कानाटी, कंकणवाडी, अथणी, हारुगिरी तिकडे गेलं.
हां हां
शेवट्याला तर कुठंतरी एक चॅम्पियन घेतलं वासरू.
हां
मग तत्ना आम्ही जाऊन अथनीतनं आणलोय.
हां हां. केवढा असताना आणलं होतं तुम्ही?
हे लय बारीक होतं, एवढं होतं की एक म्हणजे दीड वर्ष.
तरी दीड वर्षाचा असताना?
हा, दीड वर्षाचं वासरू आणलो आम्ही.
हां हां. दीड वर्षाचा असताना आणलं होतं. मग पुढं तुम्ही ह्याचा सांभाळ कसा केला?
हा सांभाळला परत आणून एक वर्ष सांभाळलं, सांभाळल्यामुळं ती लंपी येऊन घटना ही घडलं.
हां हां हां.
मग ती आता डाग अजून अंगाला हायच.
अजून म्हणजे लंपी झाला होता काय?
लंपी होऊन बे दोन वर्ष झाला.
लंपी होऊन दोन वर्ष झाली.
हां,
बरं बरं. आता दाताला कसा आहे बैल?
दातेला आता जुळलं.
आता जुळला आहे.
हा, जुळलंय.
कसा आहे ह्याचा वासराचा रिझल्ट?
वासरू फेमस आहे म्हणून बैल ठेवतो आम्ही.
हां
आता ह्याचंच वासरू की आता पंच्याहत्तर हजाराला घेतलोय, एक वीसलाच दिलोय पुण्यावाल्याला.
हां
आणि एक आमच्या घरी काल परवा दिवशी एक वासरू घेतलोय, पाडी घेतलोय, पाडी ती बी पाडीची दिलंय, ही बी पाडी आणि एक चाळीस हजारला आम्ही घेतलोय.
हां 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 हां
मग हिथंच एक खोंड होतं काल इकडं बेचाळीस हजारला.
हां. ह्याचंच किती महिन्याचं होतं?
हा, ह्याचंच तीन महिनेच होतं.
तीन महिन्याचं.
हा, तीन महिनेच होतं.
आणि कालवड कितीला विकली म्हणला?
हा,
कालवड कितीला विकली ह्याची?
एक वीसला.
एक लाख वीसला.
हा, एक लाख वीस, साडेतीन महिन्याचं पाडी होतं ते.
साडेतीन महिन्याची.
हा,
कशी पडते ती वासरं ह्याची?
फेमस वासरू म्हणजे फेमस.
हां
आता सध्या एशीमध्ये आहे वासरू पुण्यात.
हां हां हां.
हा,
ए सीमध्ये म्हणायचं.
एशीमध्ये आहे सध्या पुण्यात.
काय या बैलाची खासियत काय?
हा,
बैलाची खासियत वैशिष्ट्य काय आहे या बैलाचं?
खादी शेंगपेंड भिजू घालायचं आणि गहू आणि मका बारीक दळायचं, मिक्स करून चारायचं.
हां हां हां. म्हणजे किती प्रमाणात असतं, किती टाईम?
पण म्हणजे दिवसा एका दोन तीन किलो जाते, तीन किलो तर सरळ जाते.
हां.
किती गाई भरवल्या ह्याच्यापर्यंत आतापर्यंत?
ह्याचं काय का अडीचशे तीनशे झाला असेल. हा, अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
पहिले पे कमी प्रमाण होतं, लंपी झालंय तेव्हा किती थोडं गाई भरलं होता, तीच वासरू आता बाहेर पडायला.
हा
आता सध्या एक इथं आमच्या गावात एक वासरू आहे, ती देत नाही म्हणला.
हा
आता जन्मून एक महिना दीड महिन्यात वासरू आहे, सध्या लाखाला आम्हीच घेतो म्हटलं का ती देत नाही म्हणला, ठेवणार आहे म्हणलं.
हा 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 हा
तुम्हाला सध्या पाहिजे असेल सध्या दाखवून आणतो. इथंच वासरू आहे आमच्या, इथनं तीन किलोमीटर खाली वासरू आहे आता, पाडी आहे ती पण.
हा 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 हा. म्हणजे ह्या बैलात असं म्हणजे देखूनपणा काय विशेष आहे का असं?
देखून पण सगळं कसं ती ज्याचं क्वालिटी जायची सगळ्या बैल बघा, आहे का नाक?
हा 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 आहे की.
नाक आहे का त्या बैलाला पण बरं ही नाक असं कारी पाहिजे, त्याला म्हणायचं जनावर, राग रागवणी पाहिजे नाक, त्याला जनावर म्हणताय.
हा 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 हा
मग सरळ आलं ती आम्हाला आवडत नाही, ती पाळत बी नाही आम्ही असं.
हा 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 हा. म्हणजे तुम्ही दोन्ही
नाकपुडच पाहिजे, कारी पाहिजे तोंड, तेव्हा वासरू पुढं निघतंय.
हा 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 हा. अजून काय वैशिष्ट्य याची?
हा
अजून काय विशेषता याची?
हा
अजून काय सांगाल या बैलाबद्दल?
अजून काय सांगायचं नाही. आम्ही काय म्हणतोय, लोकांना काय डोक्यात ही द्यायसाठी ट्रेनिंग द्यायसाठी बैल पाळतो आम्ही.
हा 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 हा
आमचं काय नाही, दोन मुलगा एस आर मध्ये आहे, पैशाची गरजेनं बैल पाळत नाही.
हा हा
आणि बैल आणि लांबचं काही आला पैसे बी घेत नाही, घेईल तेवढं पैसे, पाचशे दिलं तर ठीक आहे, एक नारळ द्यायचं हात जाऊ म्हणतोय.
हा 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 हा
पंढरपूर कनाळी कुठं तत्न गई खायम चालू आहे.
हा हा हा
कनाळी काय तनाळी काय आहे पंढरपूर पाशी, तत्न सागया आलं बघा.
हा तनाळी. हा तनाळी. तनाळीतनं पंढरपूरपासनं.
हां सागया ते खटाव मायणी, मायणी जे गई आम्ही तथं जाऊन भरून आलोय.
हा हा हा. म्हणजे
मी तत्ता गेलं का ती मालक देईल ती पैसे, सरळ सरळ चार पाच हजार देते ती, आणि भाडा चार पाच हजार देते गाडीला झालं.
हा म्हणजे तुम्ही हा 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 हा. म्हणजे घरी जाऊन पण भरताय म्हणायचं.
हा घरी जाऊन भरून येतो.
आणि इथं घरी आल्यावर काय रेट ठेवला आता?
घरी आल्यावर लांबचं आलं घेत नाही पैसे जास्त.
हा
पाचशे दिलं तर होच, हजार दिले तर होच, दोनशे दिलं तर होच.
हा. अजून किती येते तुमच्यापाशी?
हा आता बैल दोन आणव का ते का हे का?
हा ती एक, ती पण नाकाडीच आहे.
हां
नाकाडी.
हा ते
त्याचं काय नाव ठेवलंय?
त्याला मेजर आहे.
मेजर.
आमचा एक अगोदर बैल होता, ती पुणावाला मागत होता, आम्ही दिलं नाही.
हा
ते एक बा बैल मेलं, त्या बैलाचंही वासरू धरलो आम्ही.
हा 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 हा. ते आता ह्याच्या कालवडी जी झाली त्या त्याचा दुधाचा काय रिझल्ट आलाय का?
कशाची?
ह्याच्या कालवडी जी झाली त्या त्या दुधाचा काय रिझल्ट आलाय का अजून?
हा हाय की आता काल कालच घेतलो एक वासरू आहे त्याचं.
नाही नाही नाही, दूध दूध पिळायला.
पा पिळायला रिझल्ट काय सांगायचं हो आम्ही?
दुधाचा दूध पिळायला रिझल्ट. हा
ह्याचा वासरू पडलेली पिळायला रिझल्ट आम्ही काय सांगता येत नाही तसं.
म्हणजे अजून नाही म्हणायचं.
काय सांगायचं, ती एखादा जातीवंत असला तर जास्त पिळणार, कमी जातीचं कमी पिळणार, ही चालणारच.
हा हा हा
दुधाची गॅरंटी आम्ही सांगत नाही.
हा हा हा
ह्याचा देशी गायची आणि जर्सी गायची दूध आणि आपलं देशी जनावरची मुतार असते गोमंत्र, ही जास्त मुतार जास्त शिकते खरं.
हा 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 हा.
ही देशीला ही जर्सीला दूध एवढं रेट.
मामा कधीपासून तुम्ही या खिल्लार क्षेत्रात आहे?
ही किल्ला तुम्हाला काय सुब्राया सत्यप्पा माळे म्हणून होतं आमचं चुलता, आमचा वडील चौघजण भाऊ भाऊ, ती तेव्हापासून आहे.
हा हा हा
ही आमचं दुसरा डोई, आमचा मुलगाचं ही तिसरा डोई चालू आहे.
हा हा हा. म्हणजे तीन पिढ्या तुम्ही ह्यात आहे.
हा तीन पुढे बेल आहे सध्या. आमचा मुलगाच करतोय सगळा ही नाद.
हा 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 हा.
आत्ता गेलोय आता जेवायला घरी.
तुमचा मुलगा कशात भरती आता? पोलीस आहे ना?
हा ते म्हणजे एस आर पी आहे दोन, ती दोन्ही एस आर पी आहे.
हा
आमचा एक आमचा भावाचा एक पोरगा आहे, त्याला लई नाद, केशव माळे म्हणून आहे आमचा सक्का भावाचा धाकटा पोरगा आहे, त्याचा एक लई नाद म्हणून आम्ही त्यानं ए काका असू दे, मागं पुढं आम्ही बघतोय की येतोय कुठं जत्रा आला तर पळून येतोय इथं सर्व्हिसला.
हा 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 हा
त्याचा आई वडील तिकडे नोकरीला आहे, तिकडे जाते.
हा हा हा. म्हणजे आता नाद असावा नाद असावा म्हणते, कशासाठी नाद असावा म्हणते?
नाद ह्याचा नाद एवढा तुम्हाला सांगू काय, जर्सी तुम्ही पाळतोय ठीक आहे, चंद्रहार पाटील हिंद केसरी झाला, ती काय जर्सीचं दूध पेलंय का?
हा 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 हा. नाही नाही हा नाही.
पेलय का? देशी जनावरचे दूध पेलोय, म्हशीचे दूध पेलय, तसं ही जनावरचे आपलं खिलार जनावरचे दूध पेलोय म्हणून चंद्रहार पाटील हा झालाय हिंद केसरी.
हा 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 हा
मग जर्सीची कशाला पाळायची त्याला?
हा
ती पाळायचं नाही म्हणतो आम्ही, घरात तोंड बी बघत नाही आम्ही, हे असंच ठेवायचं.
हा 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 हा
हे म्हणायचं धनगर खिलारी कोसा, धनगर खिलारी कोसा.
हा हा हा. कसं?
पांढरा आम्हाला चालत नाही, कर्नाटक मोड्याला भाऊ येतोय ती कर्नाटक.
हा हा
हां आमचं मग आमचं कोसा मॉडेल आमच्याकडे जास्त महाराष्ट्र पाशिंग पळायला निभार.
हा हा हा.
हां शर्ती हार करणार गडी हीच ही जातच.
अं, हे जी वस्त्र चालू आहे का शर्यतीला आता?
हा झालं की शर्यतीला ह्याचा वासू अजून शर्यतीला गेला नाही.
अजून नाही.
म्हणजे दोन वर्ष जब खाल्ला बैल आता लंपी होऊन.
हा
पहिले एक बैल होता आमचा, मेलं ती बैल, त्याचा दोन तीन वासू शर्ती आणलं की पहिले मेलेली बैल, त्या मेलेली बैलाचा हा बैल, हा बैला मेलेली बैलांचा हां मेजर.
हा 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 हा. पलीकडचा मेजर. हा हा. अं, ह्यातनं मामा आता पुढचं काय नियोजन आहे तुमचं?
पुढचं काय नाही आमचं, ही चालूपर्यंत चालवत आहेच बघा आमची खाली पडूपर्यंत.
हा हा
खाली पडलं विषय म्हटला पोरगा करू नका, ते आमचा एक भावाचा पोरगा आहे केशव माळे म्हणून, ती करणार शंभर टक्के.
हा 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 हा
ती नोकरी नाही सर्व्हिस कुठं आहे, ती उगूच नाशिक आई वडील नाशिकला असतंय, तिकडे जाते कंपनीत.
हा हा. अं, ह्या बैलाला आता म्हणजे ह्याचं रोजचं नियोजन ही कसं करताय तुम्ही?
रोजचं काय आलं तर आम्ही सोडायचं, चारायचं ही चालूच आहे.
अं, काय म्हणजे व्यायाम वगैरे काय असतो ह्याचा?
व्यायाम आम्ही देतो की आम्ही देतोय.
काय?
आता पोरगा आला तर काय संबंध नाही आमचा, डांबरीला घर चिकटून आहे ती सगळं पाक कासरा पिसरा काय नाही, आम्हाला थोडं अंगावर येतं मारायला.
हा
का ती पोरला काय संबंध आहे, मोकळा करतोय, पुढं पळायला मागं पळतंय बैल.
हा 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 हा. अं, काय काय व्यायाम असतो रोज याला?
हा व्यायाम झोपायचं बी नाही, नुसता मोकळा चालवायचं.
व्यायाम काय काय असतो रोज? नुसता चालवायचा.
हा पहिले झोपत होतं, लंपी झाल्यामुळं ती बंद झाला, बंद झाल्यामुळं ती आता तोपर्यंत पोरगा बी गेलं नोकरीवर, आम्ही काय झोप एकट्याला ती कसं हाटतंय बैल दोन्ही, झोपत नाही मग.
हा. अं, हा हा हा. अं, रोज किती गाई ब- होते त्या साधारण?
रोज काल तीन भरलंय, आज दोन भरलंय, अनेक अंगडी यायला आलंय.
हा.
हाय लेवल आहे.
तरी मामा अं,
रोजचा का काय घरी एखादा दिवस वाया जातंय.
अं, गाई उलटण्याचं प्रमाण कशामुळे वाढतंय?
उलटला तर बे ते पैसे एकदम एकदा काय हजार देतोय पाचशे देतोय ते तेवढा, दुसऱ्या वेळेला तर मोकळा फ्रीमध्ये.
अं, गाई उलटते त्या कशामुळं कशामुळे प्रमाण वाढतंय?
<coughs> ते उष्णतेमुळे होतं आता ऊन जास्त.
उष्णतेमुळं.
काय जनावर तर पिशवी बे काय तर परा प्रॉब्लेम असते पोटात, त्याच्या पायी ती उलटते काही.
हां हां. तरी गाई माझावर आल्यावर कधी भरवली पाहिजे?
कधी आज काही माझ्यावर आला उद्या भरायचं.
हा, आज माझ्यावर आलं उद्या भरायचं.
हा, एक एक रात्री तर मध्ये गेला पाहिजे.
हां हां.
हा,
ठीक आहे.
माझा थोडं उतरत आला पाहिजे मग खरं होतं काही.
हां. हम्म, हम्म.
मग माझ केल्या केल्या भरवला ते अनेक उलटते.
हां हां.